बघा, सर्वे करायला गेल्यावरती त्यांनी जर बोललं की बुद्धिस्ट हे नाही आहे, तर ऑप्शन आहे म्हणायचा. इथे आपला आपला सर्वे स्टार्ट होतो. त्यानंतर सपोज त्यांचं नाव आपण टाकलं इथे एक्स वाय झेड. त्याच्यानंतर ते जात विचारतात. त्यांनी जर सांगितलं नाही आमची जात महार नाही आहे, महार हा ऑप्शन आहे, पण ते बोलले नाही आमचं बुद्धिस्ट आहे करून, तर इथे या लिस्टमध्ये बुद्धिस्ट नाही आहे. ओके, तर तुम्ही इथे अदर्स टाकायचं. अदर्स टाकल्यानंतर दोन तीन त्यांची माहिती लिहायची. हे पिनकोड वगैरे हे सगळं, तालुका हे सगळं लिहिल्यानंतर हे येतं ऑप्शन, आधार कार्ड आहे का, ओके, गाव दुर्बल भागेत आहे का, आधार कार्ड आहे का, त्यानंतर मोबाईल क्रमांक, ओके, हे सर्व टाकायचं. त्यानंतर तुम्ही मराठा आहे का, तर हे नाही येणार, कारण की त्यांनी सांगितलं आहे आम्ही बौद्ध आहे, तर ह्यापैकी नाही, काहीच नाही, हे पण नाही येणार. मग त्यानंतर इथे धर्म येतो, ह्या धर्माच्या सिलेक्ट ऑप्शनवर जायचं आणि इथे बौद्ध हा ऑप्शन आलेला आहे, हा बौद्ध हा ऑप्शन सिलेक्ट करायचा. Okay, and then you have to save the file. Okay, thank you.